एक भारतामध्ये जन्म मिळालाय, मोठं भाग्य आहे. त्यापेक्षा मोठं भाग्य आपल्याला महाराष्ट्राच्या मातीत जन्म मिळालाय, सगळ्यात मोठं भाग्य. त्याच्यापेक्षा मोठं भाग्य सांगू का? पश्चिम महाराष्ट्रात जन्म मिळालाय, सगळ्यात मोठं भाग्य. हा, का माहितीये का? महाराष्ट्रापेक्षा पश्चिम महाराष्ट्राला जास्तच किंमत आहे जरा. हा, सगळे लोक इकडंच येतात बुवा. माझ्याकडे बघून तुमच्या लक्षात येईल, तसं नाही. पश्चिम महाराष्ट्रात जन्म मिळालाय आणि त्यातल्या त्यात सगळ्यात मोठं भाग्य पुणे जिल्ह्यात जन्म मिळालाय. त्याच्यापेक्षा मोठं भाग्य हवेली तालुक्यात जन्म मिळालाय, कारण तुम्ही ज्ञानोबारायांच्या जवळचे आहात. हा, ऐका ना, ए भारतासारखा देश नाही, महाराष्ट्रासारखं राज्य नाही, ज्ञानोबा तुकोबारायासारखे संत नाही, ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ नाही, अरे रामासारखं आचरण नाही, हा उर्मिलेसारखं भाऊज, उर्मिलीसारखी भाऊजही नाही. ऐका, ध्यान देऊ नये. आणि या महाराष्ट्राच्या मातीत छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा पुन्हा होणे नाही. आणि ध्यान देऊ नये का, आपलं सगळ्यात मोठं भाग्य अजून एक सांगू का? अरे तुम्ही आम्ही ज्ञानोबा तुकोबा छत्रपती शिवाजी महाराज पुण्यश्लोक अहिल्या मातेच्या नंतर जन्माला आलो, हे सगळ्यात मोठं आपलं भाग्य आहे. हा, सगळ्यात मोठं भाग्य आहे आपलं. का जर ज्ञानोबा तुकोबारायांच्या अगोदर जन्माला आलो असतो तर हा नरदेह काय कळाला नसता बुवा. हा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर जन्माला आलो असतो तर हिंदू धर्म म्हणजे काय कळाला नसता बुवा. पुण्यश्लोक राजमाता अहिल्या मातेच्या अगोदर जन्माला आलो असतो तर धर्म कार्यासाठी कसं करावं आणि कसं मरावं हे कळालं नसतं बुवा. म्हणून सांगतोय, आपण सगळ्यात भाग्यवान आहोत, आपण सगळ्यात मोठे आहोत, आपल्यासारखा भाग्यवान कुणी नाही. पण दुर्भाग्याची एक गोष्ट आहे, आपण भाग्यवान आहोत हेच आपल्याला कळत नाही, नाही कळत आपल्याला. आणि जर कळाला असतं ना बुवा, आज लोकांनी थोड्या थोड्या गोष्टीवरून कोर्ट कचेरीमध्ये भांडणं नेलीच नसती. हा, असो, माझा तो विषय नाही, मी विषयावर बोलतोय की आपण सगळ्यात भाग्यवान आहोत, पण आपल्याला आपल्याला देवानं दिलेली जीवन नावाची संधी माऊली महाराज कळत नाही हो. फुकट गेली जीवन नावाची संधी. मी नेहमी सांगत असतो, तरुणांनी एक वाक्य आयुष्यात लक्षात ठेवायचं कधी पण. हा, तरुण मंडळी इथं असतील त्यांनी कान देऊन ऐका. आयुष्यात संधी एकदाच येत असते आणि हाताला आलेली संधी जर आपण डावलली तर पुन्हा तशी संधी येईल सांगता येत नाही. मी नेहमी एक उदाहरण सांगत असतो. आबा, काय झालं, एक जंगल होतं, त्या जंगलात एक माकड आणि माकडीण एका झाडावर राहत होतं आणि योगायोगानं त्या झाडाच्या खाली एक सरोवर होतं. ते माकड आणि माकडीण दिवसभर त्या झाडावर उड्या मारायचे, या झाडावर त्या झाडावर त्या झाडावर त्या झाडावर, आणि संध्याकाळी मुक्कामाला त्या झाडावर यायचं माऊली महाराज.
बरेच माकड माकडे बरोबर तसंच करतात ना. हा, दिवसभर इकडे तिकडे आपलं कामधंदा करतात, हा, संध्याकाळी मुक्कामाला येतात झाडावर झाडावर. मी माकडात सांगतोय बरं का, ध्यान देऊन ऐका. हा, असे माकड माकडे उड्या मारत होते. हा, दिवसभर दमले ते माकड, माकडी बी दमली, झोपली. आणि गंमत अशी झाली, मध्यरात्री बारा वाजता आकाशात वीज कडाडली आणि त्या कडाडलेल्या विजेसोबत एक आकाशवाणी झाली आबा. ती आकाशवाणी अशी म्हणाली, ऐका, जो कोणी माझी आकाशवाणी ऐकत असेल त्यांनी कान देऊन ऐका. बरोबर रात्री दोन वाजता जो कोणी या खालच्या सरोवरामध्ये उडी मारेल त्याचा एक तर राजा होईल, नाही तर एक तर राणी होईल. हे माकडांनी बी ऐकलं बरं का आबा, आणि माकडींनी सुद्धा ऐकलं, दोघांनी पण ऐकलं. आकाशवाणी गेली. एक वाजले, दीड वाजले, दोन वाजले आबा. माकड झोपलं. माकडीने ऐकलं होतं बरं का, माकडीने हुशार असतात. हा, माकडी माकडीने ऐकलं होतं बरं का आबा. हा, माकडीने काय केलं, मी माकडीनीच सांगतोय हो. त्या माकडीने काय केलं माहितीये का, माकड तसंच झोपू दिलं आणि बरोबर रात्रीच्या दोन वाजता उठली आबा, आणि जसे दोन वाजले ना तशी धक्कन त्या सरोवरात उडी मारली. जशी उडी मारली तशी माकडीन ज्या सरोवरात पडली होती ना, त्या सरोवरातून जेव्हा बाहेर आली ना तेव्हा माकडीन नाही आली, राणी होऊन आली. माकडीन बाहेर आली. जशी राणी होऊन माकडीन बाहेर आली तशी आता ती माकडाकडे जाईल. हा, बोला बोला बोला, खरं बोला जरा. जाईल नाही जाणार. तशी माकडीन निघून चालली. सकाळ झाली आणि सकाळ उठल्याबरोबर माकड उठलं. हा, माकड उठलं आणि माकडाने काय केलं, इकडं तिकडं बघितलं, माकडीन तर दिसना. आबा सकाळ सकाळ शोधायला सुरुवात केली, माकडीनं सापडना त्याला. वन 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 वनात फिरत होतं महाराज माकडीन शोधायला. आणि कालांतरानं थोडा वेळ गेला, ते थकलं आणि एका झाडाखाली बसलो. तिकडून एक राणी चालत येत होती. ती राणी पाहिली आणि माकड तिच्या जवळ गेलं. म्हणलं, अक्का ऐका ना, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, काय झालंय? रात्री माझी माकडीन माझ्या शेजारीच होती, पण सकाळी उठलो तर माकडीनच सापडना. दुपार झाली, आता ऊन लागत आहे, अजून माकडीन सापडना. तुम्हाला माझी माकडीन कुठं दिसली का हो? ती राणी ती गालातल्या गालात हसली आणि माकडाला म्हणाली, माकडा आणि मीच आहे रे ती. हा, राणी कधी झाली तू? म्हणलं रात्री ती आकाशवाणी झाली तेव्हा आपण दोघांनी बी ऐकली होती का नाही? बारा वाजता आकाशवाणी झाली. ती आकाशवाणी काय म्हणली की रात्री दोन वाजता या सरोवरात जो उडी मारल त्याचा एक तर राजा होईल, नाही तर एक तर राणी होईल. हा हा काय पण काय बोलते म्हणली, असं सरोवरात उड्या मारून कुठं राजा आणि राणी होत असते का? ते माकडीन म्हणली, होय र, तुला मी रोज दिवसभर आवरायचे, ए माकडा, अरे या सरोवरात उड्या मारू नको, ताप येईन, तापानं फनफनशीन, थंडी होईल, गारटशीन, तरी तेव्हा ऐकत नव्हता. आणि संधी आली होती चालून, ऐक ना, संधी चालून आली होती. ए माकडा हो, संधी चालून आली होती. ते माकडीला माकडीन माकडाला सांगते बरं का, संधी चालून आली होती. जर त्या संधीचं सोनं केलं असतं, ती ती आकाशवाणी ऐकून एक रात्रीच्या दोन वाजता उडी जर त्या सरोवरात मारली असती तर माकडाचा तर माकड तर राहिला असता का नाही? नसता राजा झाला तर माकड तर राहिला असता का नाही? तुला संधी कळाली नाही म्हणून मी काय झाले, राणी झाली. बऱ्याच माकडांना संधी कळत नाही. माझा विषय इथे संधी सांगतोय मी. बऱ्याच माकडांना संधी कळत नाही. हा, आणि मग एकदा संधी कळाली नाही की मग एकदा गेलेली वेळ पुन्हा निघून येत नाही. तशी गंमत आबा आपली आहे. देवानं ही जीवन नावाची संधी दिली आहे. हा, एकदा का या संधीला तुम्ही डावललं की पुन्हा ही संधी तुम्हाला मिळणार नाही मिळणार. आणि जर एकदा हातातली संधी निघून गेली तर मग पुढं काय माहितीये का, लक्ष चौऱ्याऐंशी न चुके फेरा. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये फिरायचंय. किती योनी खतरनाक आहे सांगू का? अय, तुम्हाला लक्ष चौऱ्याऐंशी योनी कळणार नाही, जरा उदाहरणाने पटवून सांगतो. महिला मंडळ तुमच्यासाठी पहिल्यांदा, म्हैस व्हायचं मरायचं, म्हैस व्हायचं मरायचं, म्हैस व्हायचं मरायचं, म्हैस व्हायचं मरायचं, किती? एक कोटी याला. तुमच्यासाठी कुत्र व्हायचं मरायचं, कुत्र व्हायचं मरायचं, कुत्र व्हायचं मरायचं, किती वेळा? माकडीन व्हायचं मरायचं, माकडीन व्हायचं मरायचं, माकडीन व्हायचं मरायचं, किती वेळा? तुमच्यासाठी बैल व्हायचं मरायचं, बैल व्हायचं मरायचं, बैल व्हायचं मरायचं, किती वेळा? आता सगळ्यासाठी माणूस व्हायचं मरायचं, माणूस व्हायचं मरायचं, माणूस व्हायचं मरायचं, किती वेळा? एकदा. आपल्या बापान ठुले एक कोटी. हा, एकदाच नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, आणि त्यामध्ये दुःख यातना तुम्ही आठवा मध.
मधुसूदन.